वली साहब, आपने क्यों तकलीफ की?
क्या हो रहा है?
वो शिवाजी का जासूस, उसे मौत की सजा दी जा रही है।
क्या सचमुच तू शिवाजी का जासूस है?
एक डाव नव धांडाव हाय.
जवां मर्द मालूम होता है
जी, बड़ा बहादुर आदमी है।
तो फिर ऐसे लोगों को जान से मारना नहीं, उसे रिहा करके हमारे सामने लाओ।
हाँ? ले आओ उसे।
देखो, हमारी बात मानोगे तो तुम्हें शहंशाह की खिदमत में बहुत भारी नौकरी मिल जाएगी।
देख, तुझे कितना अच्छा मौका मिल रहा है।
हाँ। लेकिन इसे इस्लाम कबूल करना होगा।
वली साहब क्या कहते हैं?
असं म्हणजे आपला धर्म सोडायचा आणि मुसलमान व्हायचं. अरे वा, अहो धर्म म्हणजे मुंडाचा आहे, पगडी आहे का धोतर? टाकला आपला सोडून त्या परत धांडाव मरण मी.
वो नहीं मानेगा.
नहीं मानेगा? कैसे? इसे मानना ही पड़ेगा. इधर आओ, इधर आओ.
जाओ.
मेरी आंखों की तरफ देख, मेरी आंखों की तरफ गौर से देख. अल्लाह अकबर, अल्लाह. मी बहिर्जी आहे, मी सांगतो तसं कर. अल्लाह अकबर. अब बोल, जो मैं कहूंगा वो करेगा कि नहीं?
वली साहब, वली साहब, मी आपला गुलाम आहे, तुम्ही सांगशील करीन.
अल्लाह अकबर. उठो. बघ, काय गडबड झाली तर मी भागाबाईच्या झोपडीवर आहे. सांभाळ.
क्यों बच्चा जी, तुम बच गए ना?
वाचलं झालं, देवाची करणी नारळात पाणी. आता मी मुसलमानच होणार आहे. तेव्हा मला भ्या कसलं?
ठीक ठीक.
पण काय होतो खान, हे सारे भांडण कशा पायी? तुम्ही आम्ही एक झालो तर लढाई नाही आणि भांडण नाही.
ठीक कहते हो मगर.
मगर नाही आणि सुसर नाही, भांडणाचं मूळच काढून टाकायला पाहिजे. कसं खरं का नाही?
बराबर.
पण तुमच्यासारखी शहाणी माणसं आहेत कुठं? सगळ्या भांडा भांडण मारा माऱ्याच.
भैरोबा, गणपा, चांगलं ध्यानात ठेवा. सांगितलं नाही म्हणशीला. सांजपासून दररोजा बाहेरच थांबायचं. काळूक चढला की मी परवानगी काढतो. हत्यार पात्यार झाकून ठेवल्यात नवसारी.
होय जी.
चला.
नाईक येतील तरी काय तुझं स्वयंपाक खायला? तुझा नाईक म्हणजे अवचित पीर हाय.
पीर नाहीत, अवधूत आहेत ते.
मी म्हणते नायकासनी एवढी बारीक नजर हाय तर त्या नजरेला तुझं मन दिसत नाही कसं? आज मी नायकासनी विचारते.
नग नग, पाया पडते तुमच्या.
काय नायकासनी विचारायला भ्या आहे होय?
काय विचारणार भागाबाई?
ऐकलं काय ही चंद्रा?
भागा मावशी.
चंद्रा, नको नको, रडू नकोस. अगं दुबळ्यांनी रडावं
नाईक, आज पातूर माझं मन मी कुणा कुणाला कळू दिलं नव्हतं. रागू नका, माझा नाविलाज झाला. मुरळी माणूसच हाय, माणसाला मन असत
असत आणि ते पाण्यापेक्षा पातळ, वाऱ्या परास मोकाट आणि ढोरावानी वडाळ असत, हे बी खरं. पण शरीरानं साथ केली नाही तर झक्कत आपल्या जाग्याला परत येत नाही.
नाईक, गोष्टी सांगायला लई सोप्या असत्यात, पण त्या करायला कधी कधी जलमभर साधत नाही. मी बाई माणूस आहे, पण माझ्याकडनं मी जीवा भावानं खटपट करेन. रागावू नका सर, नाईक, रागावू नका सर. मी काय करू नाही करू.
चंद्रा, अगं करणाऱ्याला लय आहे. सौराज्य आपल्याला हाक मारतय. तू मी आपल्या सौताला इसरूयात आणि त्या रायगडच्या राजा मागणं हिल तिकडे जाऊयात. अगं सौराज्याच्या सेवेच्या सुखामोर आपल्या मुरदाड मनाची काय किंमत?
सांगा सांगा, ह्यावर तुम्ही सांगशील तसंच करीन मी.
चांगली बाई आहेस तू. सौराज्य तुला कधीही विसरणार नाही.
तसंच तसंच तुम्ही विसरू नका. मुद्रा नाईक.
राम राम.
ह्यो दररोजा वाईस उघडतासा का? धान आणली.
इस वक्त अंदर जाने की इजाजत नहीं है. आज की रात तुम्हें बाहर ही ठहरना पड़ेगा. जाओ.
साहेबरी, आमच्या जवळ धान असतो, जानवर असती, ती आमध्ये ठेवती, आम्ही बाहेर ठेवती. साहेबरी, जनावर भागून जातो, मग काय करती साहेबरी?
ठहरो, मैं पूछ के आता हूँ.
हा.
रुक सिंह.
यो पहिला बुरुज, यो दुसरा बुरुज, यो तिसरा. पिंगळ्याचा पहिला आवाज झाला का समजानी सावध राहायचं. दुसरा आवाज झाला का एक जात सारे गोलंदाज मारायचे. तिसरा आवाज झाला का दरवाजावर हल्ला चढवायचा. हा, जबाबदारी जोखमीची आहे. नाहीतर असं करतो, मीच जातो जनावराबरोबर आत, समजे पहारेकरी मारतो आणि दरवाजा उघडतो, तुम्ही घुसा आत.
हे बेस, महाराजांच्या पायाची शपथ घेतली म्या आणि दरवाजा तुम्ही उघडणार नाही, दरवाजा मी उघडणार.
पर जाधवराव,
आता तुम्ही काय बी मोडता घालायचं नाही, मी जाणार म्हणजे गेलोच.
देखो, तुम्हारे जानवर और अनाज अंदर भेज दो. उनके साथ सिर्फ 20 आदमी अंदर जा सकते हैं.
साहेबरी.
राम राम.
क्या बच्चा जी, बच गए तुम.
अहो देवाचे करणे नारळात पाणी. त्यांनी मनावर घेतलं का की माकडाचा मारुती आणि जोड पुशाचा सरदार बी होतोय. बघतायत की तुम्ही. दिमडी, अहो माझ्याकडे द्या की मी वाजवतो.
दे दो, दे दो.
ए दमडीच्या दिमडी द्या म्हणलंय.
तो फिर तुम गाना भी जानते होंगे.
ऐकायची का? एका तडाख्याला म्हणून धावतो.
हो जा शुरू.
हा सुरू.
बारा शिंग्याचं लग्न बाराव, बेडूक ड्राव ड्राव करी र.
अरे 12 शिंग्याचा लगीन बाराव, बेडूक ड्राव ड्राव करी. मळवट भरली हरणी करवली, अरे मळवट भरली हरणी करवली. माकड दिवटी धरी, अरे माकड दिवटी धरी, माकड दिवटी धरी रे माकड दिवटी धरी. टिम टिम टिंबाक डिम डिम डिंबाक टिंबाक डिंबाक डिम. समिंदराचं पाणी रे पहिलं, अरे समिंदराचं पाणी रे पहिलं, लय मटगुळ माटे, लय मटगुळ माटे. अन बामनान र पिऊन समद, अरे बामनान पिऊन समद केलं खाराटे, अरे अरे केलं खाराटे. टिंबाक डिंबाक डिम. काय म्हणावं तक्रार द्यावी, अरे काय म्हणावं तक्रार द्यावी याची आता कुठेतरी. कस माकड दिवटी धरी, अरे माकड दिवटी धरी, माकड दिवटी धरी रे माकड दिवटी धरी. अरे नग कीड ही मावळ मुलकी, अरे नग कीड ही मावळ मुलकी, बुजबुजली का रे, बुजबुजली का रे, सांगा बुजबुजली का रे, अरे सांगा बुजबुजली का रे. चिरडून मारून मातीत मिळवू, अरे चिरडून मारून मातीत मिळवू, असलं लाचारे, असले लाचारे, असले लाचारे. टिंबाक डिंबाक डिम. उडदा माझी काळ गोर निवडू सांगा कस तरी. ए माकड ड्युटी धरी, अरे माकड ड्युटी धरी, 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 माकड ड्युटी धरी.